टॉलिवूड आणि बॉलिवूडच्या दिग्गज कलाकारांना आपल्या तालावर नाचवणाऱ्या प्रभुदेवाचा आज वाढदिवस. भारताचा मायकल जॅक्सन अशी ओळख असणारा प्रभुदेवा आज त्याचा 52वा वाढदिवस साजरा करतोय. एक उत्तम डान्सर, कोरिओग्राफर, अभिनेता आणि दिग्दर्शक अशा विविध भूमिका साकारत प्रभुदेवाने चाहत्यांच्या मनातील जागा कायम राखली आहे. करिअरच्या बाबतीत यशाचे उंच शिखर गाठलेला प्रभुदेवा प्रेमात मात्र सपशेल फेल ठरलाय. वैयक्तिक आयुष्यात प्रेम नावाची गोष्ट न उरल्यामुळे आज त्याला एकाकी जीवन जगावं लागतंय. भारतातील सर्वात महागडा कोरिओग्राफर अशी प्रभुदेवाची ओळख. नाव, प्रसिद्धी, पैसा कमावला, पण वैयक्तिक आयुष्यातील आव्हानांनी त्याला हात टेकायला लावले. माहितीनुसार प्रभुदेवाने 1995 साली क्लासिकल डान्सर रामलता सोबत लग्नगाठ बांधली होती. त्यांना 3 मुलं झाली. दुर्दैवी बाब म्हणजे प्रभुदेवा आणि रामलताचा मोठा मुलगा विशाल याचे लहान वयातच 2008 साली कर्करोगाने निधन झाले. तो काळ प्रभुदेवासाठी अत्यंत वेदनादायी आणि कठीण ठरला. मुलाच्या निधनानंतर प्रभुदेवा आणि त्याची पत्नी रामलता यांच्या नात्यात हळूहळू अंतर वाढू लागलं, कारण विवाहित असूनही प्रभुदेवा एका अभिनेत्रीच्या प्रेमात पडला होता. ही अभिनेत्री म्हणजे दुसरी तिसरी कुणी नसून आजची आघाडीची अभिनेत्री nayanthara आहे. त्यावेळी प्रभुदेवाने नयनताराच्या एका सिनेमासाठी गाणं कोरिओग्राफ केलं होतं. याच दरम्यान दोघात जवळीक वाढली आणि ते एकमेकांमध्ये गुंतले. प्रभुदेवा नयनताराच्या प्रेमात आकंठ बुडाला होता. दोघांचं अफेअर चांगलंच गाजलं. त्यावेळी प्रभुदेवा आणि नयनताराच्या लव्ह स्टोरीची चर्चा प्रचंड वाढली होती. विवाहित प्रभुदेवा आणि अभिनेत्री nayanthara लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले. याची माहिती प्रभुदेवाच्या पत्नीला मिळाली. प्रभुदेवाने त्याची पत्नी रामलताकडे घटस्फोटाची मागणी केली, मात्र तिने घटस्फोटासाठी स्पष्ट नकार दिला. असं म्हणतात की नयनताराने प्रभुदेवाच्या पत्नीला लाच देण्याचा प्रयत्न केला होता, जेणेकरून ती प्रभुदेवाला सोडेल आणि ते लग्न करू शकतील, पण तसे काहीही झाले नाही. अखेर 2010 मध्ये रामलताने हे प्रकरण कौटुंबिक न्यायालयात नेलं आणि 2011 मध्ये तिने प्रभुदेवाला घटस्फोट दिला. तोपर्यंत नयनताराने देखील प्रभुदेवाशी संबंध तोडले होते. त्यामुळे प्रभुदेवा एकटा पडला आणि त्याची लव्ह स्टोरी अपूर्णच राहिली. तुम्ही प्रभुदेवाचे चाहते असाल तर आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.